तब्बल 2 वर्षानंतर यंदाच्या वर्षी अमरनाथ यात्रा सुरू होत आहे. 30 जून ते 11 ऑगस्ट असे 43 दिवस चालणाऱ्या यात्रेत सहभागी होण्यासाठी सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील वैदूवाडी येथील युवक रवाना झाले असून या युवकांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यास वैदूवाडी येथील शेकडो महिला नागरिक उपस्थित होते. येथील जागृत अशा श्री म्हसोबा महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून त्यांच्या प्रवासास शुभेच्छा देण्यात आल्या. जम्मू काश्मीरमधील 370 कलम हटवण्यापूर्वी 2019मध्ये अमरनाथ यात्रा रद्द करण्यात आली होती. जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा रद्द केल्यानंतर त्याचे 2 केंद्रशासित प्रदेशामध्ये विभाजन करण्यात आले. त्यानंतर कोरोना महामारीमुळे पुन्हा अमरनाथ यात्रा रद्द करण्यात आली. त्यानंतर 2021मध्ये 56 दिवसांच्या यात्रेची घोषणा करण्यात आली होती, पण कोरोनामुळे यात्रा पुढे ढकलण्यात आली. यंदाच्या वर्षी मात्र या यात्रेला 30 जूनपासून सुरुवात करण्यात आली असून ही यात्रा 11 ऑगस्ट म्हणजे 43 दिवसाची होणार असल्याने सिन्नर येथील युवकांनी अमरनाथ यात्रेत बाबा बर्फानीच्या दर्शनास निघाले असून त्यांच्या प्रवासास शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवारांनी एकच गर्दी केली होती. येथील जागृत अशा श्री म्हसोबा महाराज यांच्या आशीर्वादाने प्रवास सुखकर व्हावा यासाठी साकडे घालण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून त्यांच्या पुढील प्रवासास शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या या प्रवासात रामदास खैरे, एकनाथ धनगर, सुनील पाबळे, अनिकेत हाटकर, विशाल शिंदे, अंबू धनगर, शशांक शिंदे, आकाश लोखंडे, संदीप पवार, पप्पू धनगर, बापू शिंदे, शरद शिंदे, अशोक हाटकर आदी युवकांचा समावेश असून त्यांच्या प्रवासास अनेकांनी शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
अमरनाथ यात्रासाठी वैदवाडीतील सिन्नर ते अमरनाथ यात्रासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सालाबादप्रमाणे अमरनाथ यात्रे निमित्ताने सिन्नर तालुका वैदू समाज वैदूवाडीतील आपले यात्रेकरू आज त्यांच्या अमरनाथ यात्रेला इथून सुरुवात करत आहेत. त्या निमित्तानं मी सर्व यात्रेकरूंचं प्रवास हा सुखरूप हो आणि समाधानाचा हो आणि त्यांचा हा परतीचा प्रवास व्यवस्थितरित्या हो अशी आज आमच्या म्हसोबा महाराज चरणी प्रार्थना करतो आणि या वैदूवाडीवर येणारं संकट हे दूर करावं अशी अमरनाथ बाबा यांच्या चरणी या यात्रेकरूंना मी प्रार्थना करण्यास सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.